नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आज आलो आहे आम्ही बघा हे हॉटेल कणसे पाटील असं तुम्हाला उलटं दिसतंय. तर अं, त्यांनी आम्हाला व्हिजिट द्यायला बोलवलं होतं हॉटेलवर. जर कोणी इथून सुप्याला पुणे सुपा रोड इकडून इथून जर कोणी जात असेल तर ह्या हॉटेलला नक्की व्हिजिट द्या. एकदम छान अशी क्वालिटी मस्त असं आहे, बघू शकता. बाई हे बघा, बघू शकता. आणि हा त्यांनी स्वतः बनवलेला पेढा आहे. पेढा पण बघू शकता किती छान असा कलर,
कुठेतरी आता क्लू एखादा पकडतात की बाबा इथं स्वच्छता नाही किंवा रोजगार किंवा काहीतरी उगं कुठेतरी मासे ते थोडंसं पाळावं लागतं.
पिवळा पेढा आहे. आणि हा तुम्ही म्हणता गुलाबजाम आहेत का, तर नाही, हा चॉकलेटी कलरचा पेढा आहे, हे पांढरा कलरचा
म्हणजे आपण व्हिडिओ काढताना आपण स्वच्छता ठेवतो, व्हिडिओ काढताना घेते पण आणखी स्वच्छतेच्या बाबतीत
असं मस्त असं चला व्हिडिओ आहेत आणि बघू शकता तुम्ही. तर असं आपलं हॉटेल हे आहे. तर ह्या ह्या हॉटेलच्या मालकीनबाई आहेत, बघू शकता. आणि पुन्हा सोलापूर रोड नाही, पुन्हा पुन्हा सुपा रोड ना,
पुन्हा सोलापूर पुन्हा
पुन्हा सोलापूरच ना. हा, ह्या रोडने जर कोणी जात येत असेल तर आपले हॉटेल कणसे पाटील हॉटेल आहे. तर त्यांनी जे जे कोणी जात असेल त्यांनी नक्की एकदा एकदा विजिट करा आणि बघू शकता. ह्या हॉटेलवर तुम्हीच असता ना? सर नसते ते, सर पण आहे तिकडे, पण फोन चाललाय त्यांचा. तर बघू शकता कसं हॉटेल आहे ते, एकदम छान असं मस्त. आणि मेन गोष्ट तुम्हाला फ्रेश ताजा खवा पण मिळणार आहे आणि तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. बघा किती छान खवा आहे, खवा पण एकदम ओरिजिनल आहे आणि ओरिजिनलच खव्यापासून पेढे बनवले त्यांनी, मस्त असे पेढे आहेत, बघू शकता किती छान आहे. तर एकंदरीत बघू शकता हे पेढे पेढे याच्यापासून आणि खवा पण तुम्ही ताजा ताजा इथून घेऊ शकता. कुरिअरने घेण्यापेक्षा तुम्ही इथून जात जात असाल तर नक्की एकदा घेऊन जावा. तर झाले सरांचं बोलून आता. नमस्कार सर, तर तुम्ही हा हा रोड सांगा, म्हणजे तुमचे इथला ॲड्रेस सांगा, म्हणजे जेणेकरून जी लोक इथून जातात तर.
अ, माझं हॉटेल हे पुन्हा सोलापूर रोडला वारकरी बस स्टॉपला आहे, पुण्याला जाणाऱ्या लेनला.
हां हां हां.
कणसे पाटील नावाने डेअरी आणि हॉटेलचा व्यवसाय आहे.
आणि तुमच्याकडे कुठले कुठले प्रोडक्ट मिळते ते सर्व सांगा.
अ, माझ्याकडं अ, साधारणतः पनीर, खवा, अ, तूप आणि पेढा, पेढ्याच्या चार व्हरायटी आणि कलाकंद वगैरे असतं.
हां हां. कलाकंदी ज्यांना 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 काय काय पाहिजे आहे ना त्यांनी नग नक्की तुम्हाला सगळं इथं मिळू शकतं. आणि तूप तूप म्हणला तर आपल्यासारखीच क्वालिटी त्यांच्याकडे पण आहे, कारण तुपाची क्वालिटी तुम्हाला जर अशीच हवी असेल, जर कुरिअरचा चार्ज वाचवायचा असेल तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता तूप पण आणि खवा पण एक एकदम.
कॉन्टॅक्ट नंबर द्या माझा.
आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमचा इथून द्या मला, मग मी कॉन्टॅक्ट नंबर यातून टाकते.
कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट त्रेचाळीस तेरा.
हां, आणि एकदा सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ त्रेसष्ट त्रेचाळीस तेरा.
ओके, आणि नक्की एकदा एकदा कॉल करा आणि सर्व काही मिळणार आहे तुम्हाला. इथं बघू शकता, पाठीमागून म्हशीचं तूप पण आहे, गाईचं तूप पण आहे आणि पेढा तर एक नंबर आहे. तुम्ही एकदा एकदा घेऊन, तुम्हाला म्हणत नाही मी एक किलो घ्या, सगळेजण पावशेर घेऊन जावा, एकदा घेऊन जा आणि परत येताना दोन किलो घेऊन जावा.